नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले आहे. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अनेक वेळा रस्त्यात दोन वाहन चालकांची गाडी थांबून बाचाबाची होते. मग गाडीतले प्रवासी म्हणतात, जाऊ दे, सोडून दे, त्याच्या नादी काय लागायचं. पण होतं काय, या ड्रायव्हरना असे अनेक अनुभव येतात. कोणी गाडी मध्येच चालवतो, वाट देत नाही, काही वेळा हुलकावणी देतो. तर हे असं चालतं, पण चालकाला ते सहन नाही होत. त्याला थांबायचं नसतं, त्याला गती कमी करायची नसते. मग असे छोटे छोटे वाद होतात. ज्याच्या हातात स्टेअरिंग असतं त्याला समजतं, त्याच्या दृष्टीने गतीला महत्व असतं. ती कोणी रोखली तर राग अनावर होऊन कधी कधी मारामारी होते. याला रोडरेज म्हणतात. वाहनाच्या धडकेने, सिग्नल तोडल्याने होणाऱ्या अपघाताने, ओव्हरटेक करणे, वाहतूक कोंडीत अडकणे या अशा कारणाने माणसाला राग येतो, चिडचिड होते. कुणी रफ वाहन चालवतो, कुणी वेगाची मर्यादा ओलांडतो, कुणी दारू पिऊन गाडी चालवतो. अशी जी चुकीची कारणं असतात तेव्हा त्यांना समज दिली जाते. मग त्यातून वाद होतो. वाद इतका होतो की कुणी मागे हटत नाही. आपली चूक आहे तर जरा दमानं घ्यावं असं त्याला वाटत नाही. उलट मी मी कशीही गाडी चालवीन, माझी गाडी आहे असा आवर्तन जबाब देतो. तर अशी ही भांडणं रस्त्यात होत असतात. एकदा तर किरकोळ वादातून एकाचा खून झाला. इतकी वेळ काय येते? वाहन चालकांचा सुद्धा विचार करायला पाहिजे. जे केव्हा तरी बाहेर पडतात किंवा थोड्या अंतरासाठी त्यांचा प्रवास असतो त्यांचं एक वेगळं. पण रस्त्याने सातत्याने दिवसाचे दहा दहा तास जे ड्रायव्हिंग करतात त्यांच्यासाठी अनेक समस्या निर्माण होतात. काहींना अगदी वेळेत पोचायचं असतं, काहींना अतिश्रमामुळे कधी एकदा घरी जातो असं होत असतं. काहींना रोजच्या त्याच त्याच प्रवासामुळे रुक्षता येते. जरी अवतीभोवती हिरवीगार झाडी आहे, मध्येच फुलांचे ताटवे आहेत, मध्येच एखादी उन्हाची तिरीप, तर मध्येच थंडगार वारा, या सगळ्याचं सवयीने काही वाटेनासं होतं. चालकाला फक्त लांबवरचा रस्ता आणि मैलाचे दगड या पलीकडे काही दिसत नाही. असा प्रवास आपला व्यवसाय म्हणून स्वीकारलेला असतो, त्यावेळी त्याच्याकडे पर्याय नसतो. मग रोज रोज कोण ऐकून घेईल? याची गाडी पुढे मंद चालले आणि मी मागून संथ, छे, असा प्रवासच नसतो. मग त्याची गाडी अडवून त्याला झापण्याची खुमखुमी येते. मग तो त्याच उद्योगाला लागतो. पुढच्याच्या लक्षात येतं मागचा चिडलाय, मग त्यालाही खुमखुम येते, तोही हुलकावण्या द्यायला लागतो. हा गाडी पुढे घालून त्याला अडवतो. आता आली का पंचे? जेव्हा दोन कारवाले असतात ते फारसं चिडचिड न करता थोडीशी दमदाटी देत आणि गुरगुरत आपल्या गाडीत जाऊन बसतात. पुन्हा जाताना एकमेकाकडे रागाने कटाक्ष टाकतात, नंतर बघेन वगैरे म्हणत. पण जर दोन ट्रक ड्रायव्हर असले तर त्यांचं भांडण वरच्या लेवलवरून होतं. एक लोकल लोकल असला संथ जातो आणि एक परप्रांतीय असला तर ते गुरगुरत नाही, थेट भिडतात आणि कालर पकडतात. मग दुसरा त्याची कालर पकडतो. असे वादाचे मारामारीत रूपांतर होतं. मध्ये पडायला कुणी नसतं. हे असं कुठे चालतच असतं. आपण बघतो आज प्रत्येकाकडे म्हटलं तरी चालेल गाडी आहे. ज्याच्याकडे नाही त्याला सुद्धा नोकरी धंद्याला काही ना काही कामानिमित्त प्रवास करावाच लागतो. म्हणजे बघा, आज असंख्य माणसं रोजचा प्रवास करीत असतात. एवढे रस्ते उपलब्ध नसतात. किती रस्ते बांधले तरी गाड्यांची संख्या वाढते. शाळेतली मुलं रोज प्रवास करतात, तेव्हा प्रवास हा जीवनाचा अविभाज्य भाग आहे. त्यात गर्दी, ताण तणाव, घरातले बाहेरचे, कुणाला थांबायला वेळ नाही की कुणाशी चार शब्द सवडीने बसून बोलायला वेळ नाही. हे धावपळीचं जग आहे आणि ते गतिमान आहे. गतीला पकडूनच पुढे जायचंय, थांबता येणारच नाही. मग काय करायचं? गतीची नसा चढू द्यायची नाही. अतिघाई प्राण नेईल हे लक्षात ठेवायचं.